सिद्धेश्वर विद्यालय यावली सादर करत आहे श्री गणेशोत्सव प्रश्नमंजुषा. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कोणी सुरू केली? पर्याय 1 छत्रपती शिवाजी महाराज, 2 संत गाडगे महाराज, 4 दादाभाई नौरोजी, 4 लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. प्रश्न दुसरा, श्री गणेशजीचे आवडते खाद्य कोणते आहे? पर्याय 1 करंजी, 2 मोदक, 3 लाडू, 4 खीर. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 मोदक. प्रश्न तिसरा, श्री गणेशाचे वाहन कोणते आहे? पर्याय 1 सिंह, 2 उंदीर, 3 गरुड, 4 वाघ. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 उंदीर. प्रश्न चौथा, सार्वजनिक गणेशोत्सव किती दिवस साजरा केला जातो? पर्याय 1 10 दिवस, 2 12 दिवस, 3 15 दिवस, 4 7 दिवस. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 10 दिवस. प्रश्न पाचवा, गणपती बाप्पा मोरया या घोषणेत मोरया शब्दाचा संबंध कोणाशी आहे? पर्याय 1 भक्ताशी, 2 राक्षसाशी, 3 पर्वताशी, 4 नदीशी. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 भक्ताशी. प्रश्न सहावा, गणपती विसर्जनाच्या वेळी कोणता नारा दिला जातो? पर्याय 1 जय हिंद, 2 हर हर महादेव, 3 जय जय रघुवीर समर्थ, 4 गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या.
बरोबर उत्तर आहे पर्याय 4, गणपती बाप्पा मोरया. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील कोणते शहर सिद्धिविनायक मंदिरासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय 1 पुणे, 2 मुंबई, 3 नाशिक, 4 नागपूर. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 मुंबई. प्रश्न आठवा, श्री गणेशजीचे पहिले पूजन कोण करते असे मानले जाते? पर्याय 1 ब्रह्मदेव, 2 पार्वती माता, 3 विष्णू, 4 शिवशंकर. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 पार्वती माता. प्रश्न नववा, श्री गणेशाला कोणते पत्र सर्वाधिक प्रिय आहे? पर्याय 1 आंब्याचे पान, 2 दुर्वा, 3 बेलपत्र, 4 पिंपळपत्र. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 दुर्वा. प्रश्न दहावा, गणेशाला विद्या व बुद्धीचा अधिपती म्हणून कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय 1 सिद्धिविनायक, 2 विघ्नहर्ता, 3 गणनायक, 4 बुद्धिदाता. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 बुद्धिदाता. प्रश्न 11वा, श्री गणेशजीच्या मूर्ती प्रतिष्ठापनेनंतर कोणते व्रत केले जाते? पर्याय 1 हरतालिका, 2 गणेश व्रत, 3 उपवास, 4 हरिवचन. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 गणेश व्रत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.